श्रीखंडपुरी, रेशमी गुढी, लिंबाचे पान, नवीन वर्ष जावो छान. गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी आपण मोठ्या थाटामाटात गुढीपाडव्याचा सण साजरा करतो. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली, म्हणून गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो त्या गुढीला ब्रह्मध्वज देखील म्हटलं जातं. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असतो. चौदा वर्षांच्या वनवासानंतर भगवान राम अयोध्येत परतल्याबद्दल काही लोक गुढीपाडव्याचा सण साजरा करतात. दारोदारी गुढी उभारल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. रब्बी पीक काढणीनंतर पुन्हा पेरणी झाल्याच्या आनंदात शेतकरी हा गुढीपाडव्याचा सण साजरा करत असतात. तर अशा या मंगलमय आणि पवित्र गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला न विसरता काही कामं करायची आहेत. तर ती कामं कोणती आहेत याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्रीराम असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आपल्या दारासमोर गुढी उभारत असतो. पण सध्या सोशल मीडियावरती गुढीपाडव्याचा संबंध थेट छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूशी जोडला जात आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात समज गैरसमज निर्माण झालेले आहेत. तर गुढीपाडव्याचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूशी आहे की नाही याबद्दलची माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपल्या हिंदू धर्मांमध्ये प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे, त्यात गुढीपाडव्याच्या सणाला देखील खूप महत्त्व आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी न विसरता आपल्याला कोणती कामं करायची आहे की ज्यामुळे भविष्यात आपल्याला सुखसमृद्धी, आरोग्य आणि धनलाभ देखील होण्याची शक्यता असते, त्याच कामांबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं, त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं. सुगंध, फुले, धूप, दिवा या सर्वांचा वापर करून आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती पांढऱ्या रंगाचं कापड पसरून घ्यायचं आहे. नवीन कोरं वस्त्र घ्यायचं आणि पाटावरती ते पांढरं कापड टाकायचं आहे. हळद किंवा कुंकवाचा वापर करून आपल्याला त्या वस्त्रावरती अष्टकोनी कमळ बनवायचं आहे.
अष्टकोनी कमळ हळदीने किंवा कुंकवाने बनवून घ्यायचं. त्यानंतर त्या कमळावरती मध्यभागी जर तुमच्याकडे ब्रह्मदेवाची मूर्ती असेल किंवा ब्रह्मदेवाचा फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात ब्रह्मदेवांची स्थापना करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाची आराधना करायची आहे. ओम गंग गणपतये नमः असं म्हणून गणपती बाप्पांची आराधना करायची. त्यानंतर ओम ब्रह्मज्ञे नमः, ओम ब्रह्मज्ञे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले, धूपदीप वाहून ब्रह्मदेवाची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांची पावडर बनवायची आहे. त्यात मीठ, हिंग, जिरे, काळी मिरी आणि साखर घालून त्या पावडरीचं, त्या मिश्रणाचं आपण सेवन करायचं आहे. या पावडरीचं सेवन यासाठी करायचं की त्यामुळे वर्षभर आपलं आरोग्य चांगलं राहतं. घरातील एखादी व्यक्ती जर सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीला देखील गुढीपाडव्याच्या दिवशी हे मिश्रण सेवन करण्यासाठी द्यायचं आहे. त्यामुळे आजार दूर व्हायला मदत होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होते. बऱ्याच घरी या दिवशी घटस्थापना केली जाते, चैत्र नवरात्रीचे उपवास केले जातात. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची जर आपण पूजा केली तर त्यामुळे सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला न विसरता एक काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्याला गुढी उभारायची असते. गुढी म्हणजे आनंदाचं, विजयाचं ते प्रतीक असतं. त्यासाठी एका बांबूवरती चांदीचा किंवा तांब्याचा, पितळाचा कलश उलटा ठेवला जातो, ज्यामध्ये सुंदर साडीने तो सजवला जातो. गुढी, कडुलिंबाची पानं, आंब्याचा देठ, साखरेचा हार, लाल फुलांनी अशा प्रकारे गुढी सजवली जाते आणि उंच ठिकाणी ती गुढी उभारली जाते. शक्यतो मुख्य दरवाजाजवळ गुढीची उभारणी केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी जमीन नांगरण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी जमिनीत नांगर देखील आवर्जून धरावा, कारण या दिवशी जर आपण जमिनीत नांगर धरला तर नांगरण्यामुळे जमिनीची क्षमता अनेक पटींनी वाढते. आणि या दिवशी शेतीचे अवजारे आणि बैल यांच्यावरती आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत. जे शेतात काम करणारे शेतमजूर असतात त्यांना आपल्याला नवीन वस्त्र द्यायचे आहेत. जे लोक शेतात काम करतात, त्याचबरोबर आपल्या शेतात राबणारा बैल यांना भोजन देताना त्या भोजनामध्ये पिकलेला भोपळा, मुगाची डाळ, तांदूळ, पुरणाचा स्वयंपाक यांचा समावेश करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी देखील दान करण्याला खूप महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या ऐपतीप्रमाणे आपण फुल ना फुलाची पाकळी स्वरूपात थोडं का होईना काहीतरी दान करायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी दान केल्यामुळे आपले पित्र देखील संतुष्ट व्हायला मदत होते. काही अशी कामं आहेत की जी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही करायची नाही.
तर ते जाणून घेऊया की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही. गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे सर्वात पवित्र दिवस. साडेतीन मुहूर्तांपैकी असणारा हा एक संपूर्ण मुहूर्त आहे. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही आहे. त्याचबरोबर कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ या गोष्टींचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे, कारण या दिवशी गोड गोड पदार्थ खाल्ले जातात, जसं की पुरणपोळी, श्रीखंडपुरी, मीठ, मिरची आणि तेल यांचा वापर कमी करायचा आहे. या दिवशी चुकूनही नखं कापायचे नाहीत, केस कापायचे नाहीत, दाढी देखील करायची नाही आहे. या दिवशी घर देखील स्वच्छ ठेवायचे आहे. घरात जर अस्वच्छता असेल तर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज राहील. कपडे देखील स्वच्छ परिधान करायचे आहे. न धुतलेले कपडे आपण चुकूनही घालायचे नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं आहे. कोणाचाही अपमान आपण करायचा नाही, अपशब्द वापरायचा नाही, म्हणजे कोणालाही शिवीगाळ आपण करायचं नाही. कठोर शब्द देखील या दिवशी आपण वापरायचे नाही. पूजा करताना आपल्याला कोणतीही चूक करायची नाही. गुढीची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे आणि चुकून न कळत जर आपल्याकडून काही चूक झाली तर पूजा झाल्यानंतर आपल्याला त्या चुकांसाठी क्षमा देखील मागायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी झोपायचं देखील नाही आहे. दिवसभर आपण स्वतःला व्यस्त ठेवायचं आहे. म्हणजे थोडक्यात गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसा आपल्याला झोपायचं नाही आहे. गरज नसेल तर आपण प्रवास देखील या दिवशी टाळायचा आहे. गुढीपाडवा हा शब्द दोन शब्दांपासून बनलेला आहे. गुढी म्हणजे विजय, ब्रह्मध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा. महारथी कुटुंबे घराच्या दाराबाहेर गुढी लावतात, तर काही जणे आपल्या घराबाहेर झेंडे फडकवतात. हे काम पद्धतशीरपणे केले जाते, ज्यामध्ये आपल्याला कोणतीही चूक करायची नाही. तुमच्याकडे गुढी उभारली जात असेल तर गुढी उभारवा, झेंडे फडकवले जात असतील तर झेंडे फडकवा. जशी तुमची परंपरा असेल त्याप्रमाणे गुढी नक्की उभारा. ज्याप्रमाणे आपण इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात धूमधडाक्यात करतो, त्याचप्रमाणे आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात देखील आपल्याला मोठ्या उत्साहात आणि आनंदात करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा केव्हा आहे, त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची आहेत की ज्यामुळे वर्षभर आपल्या घरात चैतन्य राहील, त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती कामं चुकूनही करायची नाहीत याबद्दलची देखील माहिती जाणून घेतलेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुमच्याकडे गुढीपाडव्याच्या दिवशी आणखी कोणकोणती कामं केली जातात हे देखील मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.